तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजी शाळेत अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेचे बक्षीस वितरण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली व सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी गोसावी यांच्या हस्ते डॉक्टर्स डेच्या दिवशी पार पडले. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक उत्तम सोनवणे, डॉक्टर अशोक सोनवणे, डॉक्टर विवेक सोनवणे, डॉक्टर रश्मी सोनवणे, मुख्याध्यापक ललित सोनवणे, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या शोभा भालेराव, दीपक गायकवाड उपस्थित होते. अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेचे विजेते व प्रथम क्रमांक मिळवणारी वैष्णवी विकास सोनवणे, द्वितीय क्रमांक पटकावणारी दुर्वा रवींद्र सोनवणे, तृतीय क्रमांक स्वाती रेवनाथ बुजुडे, चतुर्थ शुभ्रा भारत थोरात आणि पाचवा क्रमांक मिळवणारी श्रद्धा गोरख सोनवणे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
मंचावर उपस्थित सर्वप्रथम मंचावर उपस्थित मान्यवरांना वंदन करते. अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेमुळे आमच्या सामान्य ज्ञानाबद्दल खूप माहिती वाढली. अभ्यास तर सगळेच करतात, पण स्पर्धा परीक्षेत नंबर आणणे यात काही वेगळे समाधान असते. यात काही वेगळे समाधान असते. अधिकारी व्हायचंय मला या प्रथम स्पर्धेत मी द्वितीय क्रमांक मिळवून विजयादशमी या दिवशी माझा गौरव झाला. शिक्षकांनी दुसरी स्पर्धा राबवली व त्यातून पण मी द्वितीय क्रमांक मिळवला. मी द्वितीय क्रमांक मिळाला व आमच्या शिक्षकांनी स्पर्धा परीक्षेबद्दल जो काही उपक्रम हाती घेतला त्याचा आम्हाला भविष्यात खूप मोठा उपयोग होईल.
आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही विनंती. या दुसऱ्या अधिकारी व्हायचं आहे मला या दुसऱ्या टप्प्यातील पुन्हा एकदा यश मिळवल्यानंतर मी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उभी आहे. मित्रांनो, माझं पहिलं यश हे फक्त विजयादशमीचंच सदैव स्मरणात असणार. माझ्या या विजयाचं श्रेय जातं ते पहिलं माझ्या आईवडिलांना आणि माझ्या गुरुजनांना, कारण आपल्यातील कॅलिबर हे फक्त आपले गुरुजन म्हणजे शिक्षकच ओळखू शकतात. मला मिळालेल्या या यशाचे खरे मानकरी माझे पालक आणि माझे शिक्षक यांनी मला यापुढेही खरोखर अधिकारी होईपर्यंत असेच मार्गदर्शन करावे एवढीच अपेक्षा मी व्यक्त करते.
मला या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. आमच्या सांगळे सरांनी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल सरांचे आभार. तसेच आम्ही सर्व विद्यार्थी सरांच्या प्रयत्नांना आणखी यशस्वी बनण्याचा प्रयत्न करून जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रसंगी कुंदन जाधव, सुनील पडवळ, गोरख सोनवणे, योगेश माळी, विकास सोनवणे, कविता सोनवणे व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकुश सहाने यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी वाल्मिक वाघ, मंजुषा डोली, धनराज पाटील, अशोक पांगारकर, पौर्णिमा गाडे, पवित्रा गोसावी, भारत थोरात, नवनाथ आव्हाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
या ठिकाणी जिल्हा परिषदची ही सेमी इंग्लिश शाळा आहे. या मनेगाव शाळेने अधिकारी व्हायचंय मला हा उपक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षांचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना या वयातच स्पर्धा परीक्षांचं ज्ञान व्हावं, स्पर्धा परीक्षा काय असते, पुढे चालून आपल्याला काय करावं लागेल जेणेकरून आपण अधिकारी बनू शकू, याचं जे मार्गदर्शन आहे ते या वयातच रुजवत आहे. त्याबद्दल आयोजकांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं आहे की या वयातच मुलांना समोर आपल्याला काय अडीअडचणी येतील, आपल्याला कसा अभ्यास करावा लागेल आणि पुढे चालून अधिकारी होण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील याचा जो पाया आहे ही जिल्हा परिषदची सेमी इंग्लिश शाळा मनेगाव या वयातच मुलांमध्ये रुजवत आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं कौतुक, वर्ग शिक्षकांचं कौतुक, मुख्याध्यापकांचं कौतुक, तसंच पालकांचंसुद्धा या ठिकाणी कौतुक करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. Best of luck.
अधिकारी व्हायचे मला ही संकल्पना नाशिक जिल्ह्याच्या माजी जिल्हाध्यक्ष शीतलताई सांगळे यांच्या संकल्पनेतून आली होती. नाशिक जिल्हा परिषद आणि सकाळ वृत्तपत्र समूह या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा सुरू झाली. पण ही स्पर्धा सुरू झाली 6वी, 7वी, 8वी उच्च वर्गासाठी. कुठेतरी सुरुवात करावी. माननीय मुख्याध्यापक ललितजी सोनवणे सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक यांच्याशी चर्चा केली की आपल्याला अधिकारी व्हायचे मला हा जो कार्यक्रम आहे हा पुन्हा एकदा जिवंत करायचा आहे आणि आपल्या शाळेपासून सुरुवात होऊन सगळीकडे तालुक्यात तो कार्यक्रम राबवला जाईल अशी अपेक्षा होती आणि त्यानुसार कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहिला कार्यक्रम झाला शिक्षक दिनाच्या दिवशी. या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेली. 11 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रमाची पहिली स्पर्धा झाली आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जन्मदिनाच्या दिवशी बक्षीस वितरण करण्यात आलं. दुसरी स्पर्धा झाली. आता बक्षीस वितरण कधी करायचं, कोणता दिवस निवडायचा असा विचार जेव्हा आला डॉक्टर साहेब, तेव्हा विचार केला, कॅलेंडर बघितलं, दिनविशेष बघितलं आणि नजर स्थिरावली जागतिक डॉक्टर दिन. कोरोनाच्या काळात डॉक्टरांनी जे सहकार्य केलं, अक्षरशः मृत्यूच्या दाढीतून रुग्णांना ओढून आणलं आणि जे पेशंट जाण्यासारखं वाटत होतं ते वाचवण्याचा प्रयत्न त्यांच्या परीने केले. मग आंतरराष्ट्रीय डॉक्टर असतील, देशस्तरीय डॉक्टर असतील, जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले असतील आणि आपल्या गावातले असतील. आता आपण सर्वांचा सन्मान तर करू शकत नाही, पण एक प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या भूमिपुत्र जे आहेत, जे डॉक्टर आहेत, जे आपल्या गावाची सेवा करतात, त्यांचा एक कुठेतरी सन्मान व्हावा.
आपल्या शाळेने ही योजना काढलेली आहे, मला अधिकारी व्हायचं आहे. आणि ही अधिकारी फक्त म्हणजे पोलीस अधिकारी किंवा डॉक्टर हे पण त्याच्यामध्ये येतात, हे लक्षात राहू द्या. इंजिनियर म्हणजे हे पण अधिकारीच आहे. आणि आज हे पाचच जण विद्यार्थी तो या अधिकारीच्यासाठी त्यांनी पारितोषिक बक्षीस घेतलेलं आहे. तर यापुढे असे हे उपक्रम होत आहे, तर माझी विनंती आहे मुख्याध्यापक सरांना, अशा प्रकारचे जे उपक्रम आहे ते चांगल्या प्रकारे होत आहे, तर अजून काही वेगळ्या पद्धतीने उपक्रम करण्यात यावे. आणि आजच्या ज्या अधिकारी बक्षीस वितरणामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सन्मान झालेला आहे त्यांचं अभिनंदन.
सर्व शिक्षकांनी परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन आणि विशेषतः सांगळे सरांनी या उपक्रमासाठी वैयक्तिक वेळ देऊन अतिशय उत्कृष्टरित्या अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेचा दुसरा टप्पा पूर्ण केलेला आहे. आजच्या जागतिक डॉक्टर्स दिनाच्या निमित्ताने मी प्रथम मगा आपल्या भाषणामध्ये वैष्णवी बोलली, वैष्णवीने एक छान वाक्य वापरलं की फक्त अशीच मदत आम्हाला असू द्या. आणि खरोखर स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना ह्या वयापासून वेगळ्या पद्धतीची मदतीची गरज असते, विशेषतः सामान्य ज्ञानाची पुस्तकं आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना कोचिंग, छोट्या विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेस या MPSC UPSCच्या धर्तीवर छोट्या मुलांसाठी आपल्या गावात, आपल्या परिसरात सुरू करण्याचा मानस आपल्या गावकऱ्यांनी घ्यावा असंही मी या प्रसंगी आवाहन करतो.
हे उपक्रम सरांनी राबवला आहे. याचं ज्यावेळेस पहिलीलाच सरांनी ज्यावेळेस मला सांगितलं का आपल्याला असं असं करायचं आहे पाटील, तर मी त्यावेळेस सांगितलं आपण हा उपक्रम जोपर्यंत म्हणजे चौथीपर्यंत आपण हा राबवावा, त्याच्यासाठीची जी काही बक्षीस योजना असेल वगैरे असेल तो आम्ही शालेय व्यवस्थापन समिती तुम्हाला 100% पूर्ण करून देऊ, का जेणेकरून मुलांमध्ये नुसतं पहिलं येणं आणि त्यांना एक गुलाबाचं फुल पण न देणं म्हणजे त्यांच्यात तो काही विकास आहे किंवा जी काही चढाओढ आहे ती होत नाही. आजही या मुलांना दिसतंय का मागच्या वेळेस पण त्याच 5 मुलांनी बक्षीस घेतले, आता त्याच्यात बदलले पाहिजेत. स्वतः अधिकारी आलेले होते ते पण बोलले की मुलं बदलले पाहिजेत. तर मला सर्व विद्यार्थ्यांना ही सांगायची सांगू इच्छितो, त्यांच्या पालकांना पण सांगू इच्छितो की निदान नाही काही तर ह्या 3मध्ये 2 तरी बदलले पाहिजेत, की जेणेकरून पहिले दुसऱ्यांनी ते आले पाहिजेत. ह्या मुलींना आता एखादा मुलगा स्वस्तिक का होईना मॅडम एक नंबरलाच आला पाहिजे, अशी तुम्ही त्याची तयारी करून घेतली पाहिजे.